आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा नगरपालिकांच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी. सटाणा सटाणा नगर परिषदेच्या वतीने भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास तहसीलदार कैलास सावडे व सटाणा नगर परिषदेच्या प्रशासकीय अधिकारी संजना हिरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. नगर परिषदेच्या महात्मा गांधी वाचनालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस संगणक अभियंता तुषार बागुल यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी नगर परिषदेचे अभियंता शुभम खेडकर, स्वच्छता निरीक्षक मनोहर बोरसे, दिनेश कचवे, कर निरीक्षक विनायक खैरनार, ग्रंथपाल ज्ञानेश्वर खैरनार, तलाठी जयप्रकाश सोनवणे, धनंजय भदाणे, मोहन सोनवणे, प्रशांत सोनवणे, जितेंद्र पवार, उषा बच्छाव, सुनंदा सोनवणे, अनिल सोनवणे, प्रभाकर सोनवणे, पोपट देशमुख, विशाल वाघ, विनायक पाकळे, निलेश माळी, सागर मोरे, धनंजय सोनवणे, कृष्णा कासार, विवेक देसले, स्वप्नील सकट, रोशनी देवरे आदींसह नागरिक, विभाग प्रमुख व कर्मचारी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक सचिन सोनवणे.